कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा रायगड जिल्ह्यातील नागोटणे शहराजवळ असणाऱ्या आंबा नदीवरील शिवकालीन वरवटणे पुलाला चारशे पंचेचाळीस वर्ष पूर्ण झाली आहेत हा पूल जुनावर जर्जर झाल्याने केव्हाही कोसळून मोठी जीवितहानी होण्याची भीती वर्तवली जाते हा पूल पूर्णपणे दगडाने बांधलेला असून हा पूल कधीही कोसळण्याची भीती इथल्या स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे कालपासून रायगडमध्ये कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे हा पूल सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पोलिसांकडून रहदारीसाठी बंद ठेवण्यात आला होता मात्र पावसाने उघडीप घेतल्याने पुन्हा हा पूल आज वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे तरी वाढत्या पावसाच्या जोरामुळे पुन्हा कधीही हा पूल बंद होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये शाळकरी विद्यार्थ्यांसह स्थानिकांना सुद्धा अशा परिस्थितीत पाच किलोमीटरचा वळसा घालून जावे लागते हा पूल या पुलाच्या दोन्ही बाजूला म्हणजे डाव्या आणि उजव्या बाजूला एवढी जागा आहे की नव्याने ब्रिज तयार होईल वास्तविक पाहता शासनाने अंत पाहू नये तर का अनेक वेळा हे पत्र आम्ही शासनाकडे पूर्तता केली आहे पाठवलेले आहेत परंतु आज त शासनाने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे शासनाने लवकरात लवकर याची दखल घ्यावी कारण का खेडोपाडी आदिवासी वाड्या आहेत त्याजवळ चाळीस पंचेचाळीस आदिवासी वाड्या याच ब्रिज ब्रिजवरून लोक ती जात असतात यांचं दलवण वलनाचा भाग हाच बा ना बाजारपेठ नागोठणेस येतो रिलायन्ससारखा का का कारखाना या ठिकाणी आलेला आहे पूर्वीचा आय पी आताचा रिलायन्स आता मला असं वाटतं पाच हजार कोटीचा या ठिकाणी प्रोजेक्ट आलेला आहे नवेने याचा काम सुरुवात झालेली आहे भावी येणाऱ्या कालामध्ये याच ब्रिजवरून जाण्या येण्याचा मार्ग असल्यामुळं शासनाने लवकरात लवकर हा ब्रिज वा करावा अशी आमची मागणी आहे Peace. this